शेवगाव तहसील कार्यालयाच्या सुरक्षा व्यवस्थेवर मोठा सवाल. शेवगाव तहसील कार्यालयातील सुरक्षिततेवर थेट घाला. तहसील कार्यालयाच्या आवारातून जप्त केलेला वाळू भरलेला डंपर तुकाराम विखे यांनी थेट पळवला. प्रभारी तहसीलदार दीपक कारखिले यांनी या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. जप्त केलेला वाळूचा डंपर थेट तहसीलच्या आवारातून पळवण्यात आला आहे. या गंभीर प्रकारात तुकाराम विखे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तो डंपरसह फरार आहे. या घटनेमुळे तहसील कार्यालयात वाळू तस्करांचा मोकळा वावर आणि महसूल विभागाशी असलेल्या नात्यांवर पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आरोपीने गेटचे कुलूप तोडले. पोलिसांकडून आरोपी व डंपरचा शोध सुरू. या घटनेमुळे महसूल व पोलीस खात्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. तपास अधिकाऱ्यांनी डंपर आणि आरोपी फरार असल्याची माहिती दिली असून शेवगावकर नागरिक महसूल आणि पोलीस विभागाकडून मोठ्या संयुक्त कारवाईची अपेक्षा करत आहेत. Star India 1 News, आम्ही आणतोय तुम्हाला थेट व विश्वासार्ह बातम्या. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.